नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज पुन्हा मी एक अनपॅकिंगचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर या ठिकाणी हे आलेलं आहे, बघूया कोणी काय मागवलं आहे ऑनलाईन. चला ओपन करूया. चला तर ओपन करूया. <laughs> हे काय मागवलंय? हो नाही, हे चिकटवलेलं नाही, सील पॅक केलेलं आहे. तर हे आपल्याला कापायलाच पाहिजे. हे काय आहे? हे बघा, ब्लॅक पॅन्ट. <laughs> हे बघा, तर ही आहे ली ब्रँडची. ओके, आणि हा आहे ब्लॅक कलर. ब्लॅक कलरची पॅन्ट आहे आणि साईज आहे चौतीस तीस. तर वेस्ट चौतीस आणि हाईट जी आहे ती तीस आहे. तर म्हणजे ही आमच्या साहेबांनी मागवलेली आहे. तर साईजवरनं <laughs> छान आहे आणि कॉटनची ही कॉटन आहे, प्युअर कॉटन. ओके, आवडले का? साईडला या ठिकाणी पॉकेट आहेत, हे बघा, चेनचे असे. जी Cargo वगैरे असते की नाही, कॅपरी असते, त्याला साईडला असतात की नाही पॉकेट, तसेच आहेत हे बघा. हो ना. तर अशा पॅन्टला मी बघितले नाही, मी पहिल्यांदाच बघते. आणि एका साईडला ओपन आहे असं, हे बघा, एका साईडला हा ओपन असा आहे आणि दुसरी जी साईड आहे तिला झीप आहे या ठिकाणी, हे बघा. हो ना, हे बघा. तर दोन्ही प्रकारचे आहेत, हे बघा. आणि वरती हे असे आहेत बटनचे, हो ना. तर या ठिकाणी मी आता ओपन करून दाखवते.
हे बघा, तर या ठिकाणी असे आहेत वरती, सगळ्या ठिकाणी तसेच आहेत वरती. इथे एक बटन आहे लॉकसाठी आणि मग तुम्ही ओपन करू शकता. आणि हे साईडचे असे आहेत. हे बघा, अशी अशी आहे. आलं का लक्षात तुम्हाला? तर या ठिकाणी दोन्ही साईडला दोन पॉकेट आणि साईडचे हे दोन आहेत आणि हे पाठीमागे दोन आहेत. आणि ही आहे ली ब्रँडची, कोणती ली ब्रँडची पॅन्ट आहे. आवडली का तुम्हाला? तर तुम्ही प्रवासात वापरू शकता ही, हो ना. आणि ऑफिसला पण फ्रायडेला वगैरे फॉर्मलमध्ये तर असे साईडला पॉकेट नसतात. फ्रायडेला कॅज्युअल चालतं आणि इतर दिवस फॉर्मलमध्ये ऑफिसला. कशी वाटली तुम्हाला ही पॅन्ट? आवडली का? कॉटनची पॅन्ट आहे ही, ब्लॅक कलरची आणि ली ब्रँडची. आवडली का? तर आता या ठिकाणी आहे का प्राईस? नाही आहे. इथे आहे हे लेबल, पण यावरती प्राईस नाही आहे. टॅग आहे ना या ठिकाणी. Cargoच ही. <laughs> तर मी पॅन्ट दाखवली पण मी हे काही लेबल बघितलं नाही आणि म्हटलं Cargo जे असतात ना त्याला पॉकेट असतात आणि ही Cargoच आहे, या ठिकाणी लिहिलेलं आहे. हे बघा, ब्लॅक कलरची Cargo आहे. <laughs> सगळं पाहून झाल्यानंतर आधी पाहिलं असतं तर आपल्याला लगेचच कळालं असतं. तर पण मी म्हणाली तुम्हाला हो ना, Cargo हे दोन पॉकेट आहेत याला, पण हे Cargoच आहे. आपण हे टॅग बघितल्यानंतर आपल्याला लक्षात आलंय. तर कशी वाटली तुम्हाला ही Cargo black कलरची? आवडली का? तर याच्यात आहे का? नाही, याच्यात बिल वगैरे नाही. ओके, तर याची मला प्राईज वगैरे माहीत नाही, यावरती नाही आहे प्राईज, जे टॅग आहे त्याच्यावरती काही प्राईज नाही आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही Cargo पॅन्ट? कशी वाटली तुम्हाला ही Cargo पॅन्ट नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन अमेरिकेमधील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जी नोटिफिकेशन बेल आहे तीही दाबा, डिंग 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 अशी. चला भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.